प्रथम जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन करून मी सुनिल चंद्रकांत आडोळे, इगतपुरी, नाशिक. महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी माझी स्वलिखित कविता आहे पक्षी जाय दिगंतरा. निसर्ग बहरात असता रविराजाची सोनकिरणे उंचवट्यांवर हसायची. निसर्ग बहरत असता रविराजाची सोनकिरणे उंचवट्यांवर हसायची. इथून तिथून अंगणाभोवती चिमण्यांची पंगत बसायची. भेंडीच्या बुडाशी रोज कावळ्यांची शाळा दिसायची. भेंडीच्या बुडाशी रोज कावळ्यांची शाळा दिसायची. कौलारू छतांच्या किनारी पारव्यांची फौज असायची. टोकरांच्या घुमटांवरती बगळ्यांची माळ फुलायची. टोकऱ्यांच्या घुमटांवरती बगळ्यांची माळ फुलायची. टीक टीक थिटिक कशी कडुमेंद्यांशी बोलायची. करडी करडी दडी मातीत दडून बसायची. करडी करडी दडी मातीत दडून बसायची. वलगाड्यांची हुल्लडबाजी साबरींवरती असायची. निलगिरीवर निलपातुलकी, निलगिरीवर निलपातुलकी शेपूट हलवत बसायची. टिरक्यांची टिरटिर भारी टणटवणीत घुसायची. जांभूळ बनात कुहू कुहू कोकिळ गात असायची. जांभूळ बनात कुहू कुहू कोकिळ गात असायची. नांदुरकीवर साळुंकीही गप गुमान बसायची. सुगरणींची कारागिरी बाभूळ बनात दिसायची. सुगरणींची कारागिरी बाभूळ बनात दिसायची. काळभान्यांची भांडण तंटा शिवरीवरती असायची. आता निसर्गाच्या माये वाचून, आता निसर्गाच्या माये वाचून, वृक्षांच्या छाये वाचून, मानवाच्या दये वाचून पक्षी गुमनाम झाले. आता निसर्गाच्या माये वाचून, वृक्षांच्या छाये वाचून, मानवाच्या दये वाचून पक्षी गुमनाम झाले. वायफाय नेटवर्कने काही गुदमरून मेले. वायफाय नेटवर्कने काही गुदमरून मेले. काह्यांनी पलायन केले. मानवामुळेच पक्षी वर्गाचे हलाल झाले. मानवामुळेच पक्षी वर्गाचे हलाल झाले. धन्यवाद.